नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण एकशे पस्तीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.